खेतीबडीच्या वेबिनारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शनिवार म्हटलं की खेतीबडीचा वेबिनार आणि वेबिनार म्हटलं की आपल्या सर्वांना आत्ताच्या परिस्थितीनुसार महत्वाची माहिती. एकंदरीत आपण आता बातम्यांमध्ये पाहतोय की मान्सून हा केरळमध्ये दाखल झालेला आहे. एकंदरीत आता खरीप हंगाम सुरुवात झाली आणि त्यासाठीच आजचा आपला वेबिनार आहे, खरीप हंगाम योग्य वाण निवड व बीज प्रक्रिया. सर्वात महत्वाचा मुद्दा आहे, कोणतंही पीक निवडताना वाण महत्वाचं आहे आणि महत्वाची प्रक्रिया आहे. तर त्यासाठी आज आपल्या सोबत जोडलेत खेतीबडीच्या प्रमुख पीक सल्लागार डॉक्टर अश्विनी मॅडम. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
मॅडम, आता कोणतंही पीक घ्यायचं म्हटलं की शेतकरी बांधवांना आता वाणाची उत्सुकता लागून असते, नवीन कोणतं आलंय का किंवा आलेलं वाण हे कशा प्रकारे आपल्यासाठी उत्पादन देणार राहणार आहे. तर आपण आता सुरुवात करूया मॅडम सोयाबीन पीक, जे खरीपातलं प्रमुख पीक आहे. तर सोयाबीन पिकामध्ये कोणते प्रमुख वाण आहेत?
शेतकरी बांधवांनो, आजचा हा विषय आपला जो आहे वेबिनारचा, तो हा आपण आत्ताचा हंगाम जो सुरू होणार आहे तर ह्याचा विचार करून केलेला आहे. आणि हा खूप महत्वाचा टप्पा आहे की आपल्याला एक योग्य निर्णय घ्यायचा आहे की आपण ज्या पिकांची लागवड करणार असो, मग ते सोयाबीन असू द्या, मका असू द्या, कपाशी, जे काही आपल्या नेहमी आपण खरीप हंगामात घेतो. पण सगळ्यात महत्वाचा पहिला मुद्दा येतो की आपल्याला बियाणं कुठल्या ह्याचं घ्यायचंय. आता आपल्याला माहितीये की बाजारात वेगवेगळ्या प्रकारची खूप नवीन नवीन वाहनं उपलब्ध आहेत. मग त्यातली कुठली निवडायची, का निवडायची आणि कशा पद्धतीने निवडायची हे खूप गरजेचं आहे की ज्यामुळे आपण जेव्हा सुरुवात करतो, लागवड झाल्यानंतर पिकाची वाढ जशी होत जाणार आहे त्यावेळेस आपल्याला अडचण येणार नाही. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे अधिकाधिक आपल्याला उत्पादन मिळणार आहे. शेवटी आपल्याला काय करायचंय की जे काही आपण बीज रोवणार आहोत त्यापासून येणारं उत्पादन हे अधिकाधिक यावं. तर सोयाबीन आणि मका अशी जी दोन पिके आहेत, आताच आपल्याला अभिषेकने सांगितलं त्यानुसार आपण आज तो विषय घेतो. तर सुरुवात आपण सोयाबीनच्या वाणांपासून करूया. इथे तुम्ही बघू शकताल की सध्या प्रचलित असलेल्या सगळ्या महाराष्ट्रातली वाणं म्हणजे महाराष्ट्रभर ही वाणं सोयाबीनची जास्त आपण म्हणू शकतो वापरली जात आहेत किंवा शेतकरी ह्याचा उपयोग लागवडीखाली जास्त करतायत, कारण त्यांचा रिझल्ट चांगला आहे. तर त्यातली काही उदाहरणं फुले किमया, फुले संगम, दुर्वा, त्यानंतर पीकेव्ही, पीकेव्ही एम एस या नावाने ते ओळखलं जातं एक शून्य शून्य तीन नऊ. त्यानंतर येलो गोल्ड हे आपण ऐकलेलंच आहे, ते ए एम एस एक शून्य शून्य एक आणि एम ए यू एस सहाशे बारा. तर ही काही अशी ठराविक सात आठ वाणांची इथे नावं आहेत ज्यांनी आपण सुरुवात केली शकतो.
धन्यवाद मॅडम. मॅडम, आता हे वाण आहेत भरपूर आहेत, परंतु काही वाणाचे काही गुणधर्म असतात किंवा उत्पादन क्षमता असते, तर ती कशा प्रकारे आहे?
आता हा चांगला प्रश्न आहे. आता खूप सारे वाण आहेत, काय एवढ्या वाणांची गरज पडते? कारण काय असतं, प्रत्येक भागानुसार, जमिनी प्रकारनुसार, हवामानानुसार उत्पादनात कमी जास्त घट होत राहते. का? कारण ते वाण तेवढं उत्पादन देत नाही. मग ते कशामुळं की आपण जे बीज निवडलेलं असतं त्याच्या काही ठराविक गुणधर्म आपण जे म्हणतो ते असतात. आता गुणधर्म म्हणजे काय असू शकतात, जेव्हा ही बियाणे तयार होतात कंपनीजमध्ये तर त्यावेळेस आपण म्हणू शकतो हायब्रिड वाहनं आता सगळीकडे सुरू आहेत, बरोबर. तर हायब्रिड वाहनांमध्ये असे गुणधर्म टाकले जातात की जे गुणधर्म त्या मुख्य पिकांमध्ये प्रतिकार क्षमता वाढवतात. हे खूप महत्वाचं आहे. सगळ्यात पहिलं ते त्यांचं यील्ड वाढवायचा प्रयत्न करतात, त्यानंतर त्यांची प्रतिकार क्षमता आणि काही काही ठिकाणी कलरला सुद्धा म्हणजे रंगांना प्रेफरन्स दिलं जातं, त्यानुसार त्यांचं. तर आता आपण इथं जी प्रचलित वाहन आहेत त्यातली काही ठराविक मी तुम्हाला त्यांचे गुणधर्म सांगते. आणि मुख्य म्हणजे कीड रोगला प्रतिकार क्षमता बघतातच आणि त्यासोबतच कमी कालावधीत पक्व होणार. जर आपण एखादं वाण लावतोय आणि त्याला सोयाबीनचं एक आपल्या सगळ्यांना माहिती एक नव्वद दिवसात आपलं पीक तयार होतं, पण त्याऐवजी जर ते एकशे दहा एकशे वीस दिवस घेत असेल, साडेचार महिने घेत असेल तो उपयोग. तर आता बाजारात अशी वाहनं आणली जात आहेत की ज्यांचं कालावधी जो आहे पक्वतेचा तो कमीत कमी कसा करता येईल, जेणेकरून शेतकरी बांधवांना लवकरात लवकर त्याच्यापासून मिळणारा नफा मिळावा की जे बाजारात त्याचा विक्री करू शकतो. तर आता फुले दुर्वाची काही महत्वाची सांगायची झाली, तुम्ही इथे बघू शकता की हे तांबेरा रोग जो सोयाबीन पिकातला मुख्य रोग आहे त्याच्यामध्ये ते प्रतिकार क्षमता आणतं. त्याचा रंग हा थोडा जांभळे असतो आणि मुख्य म्हणजे जीवाणूजन्य रोगांचा तो एक मध्यम प्रतिकार क्षमता असतो. म्हणजे मुख्य पीक सोयाबीन आहे, त्याची मुख्य रोग कोणती, तांबेरा आहे, जीवाणूजन्य रोग आहे आणि ते आणि सगळ्यात महत्वाचं हे हार्वेस्टरने काढता येण्यासारखे वाण आहे. आता ती दाणे कशी तयार होतात, तयार झाल्या शेंगा कशी भरल्या जातात, त्यानुसार त्या हार्वेस्टरनी काढणी करू शकतो की नाही, तर ह्याचा गुणधर्म असा आहे की काढतात. त्यात आपण जर फुले संगम विषयी बघत असेल, आता जे शेतकरी सोयाबीनची लागवड करतात त्यांना तर शंभर टक्के हे वाण माहिती. हे वाण आपल्याला शंभर ते एकशे पाच दिवसात तयार होतं आणि मुख्य म्हणजे हे तांबेरा रोगास तर प्रतिकारक्षम आहेच, पण त्याचबरोबर खोडकीड, मूळकूज आणि खोडकूज ही जी मुख्य कीड आणि रोग आहेत त्यांना सुद्धा ते प्रतिकार क्षमता करतात. आणि ह्याचे जे पानं असतात ती थोडीशी गोलाकाराची असतात. त्यानंतरच सध्या एक वाण निघालेला आहे ते आहे फुले किमया केडीएस सात पाच तीन नावाने ओळखलं जातं. तर हे वाण तर एक जवळपास नव्वद ते पंच्याण्णव दिवसातच तयार होतं. आपण पिकाची योग्य काळजी घेतली, वेळेवर पाण्याची गरज असेल त्यानुसार जर पाणी दिलं, खतं दिली तर नक्कीच त्याच्या पक्वतेमध्ये जो कालावधी असतो त्या कालावधीमध्ये ते तयार होऊन आपल्या हाती येतं पीक. ह्या वाणाविषयी सांगायचं झालं तर हा तांबेरा आणि मुळकूज ह्या दोन्ही प्रतिकार आहे आणि ह्याचे जे शेंगा भरल्या जातात ते दोन ते तीन दाण्यांचे असतात. ते पण एक गुणधर्मच आहे की काही शेंगामध्ये दोन दाणे असतात, काही ह्याच्यात तीन. तर आपल्याला तीन दाण्यांचा पाहिजे असेल तर आपण अशा प्रकारची वाणं निवडू शकतो. आणि आता सोयाबीनचा आपल्याला माहिती आहे मुख्य उपयोग काही ठिकाणी बऱ्याच ठिकाणी सोयाबीन हे डायरेक्ट विकलं जातं, त्याचं पीठ तयार होते, सोयाबीनचं फ्लोअर आहे, त्यानंतर वेगवेगळी प्रोडक्ट्स. पण सोयाबीनचे तेल तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, सोयाबीनचं जे पिकाचं जास्तीत जास्त आयात निर्यात जी होते ती फक्त तेलासाठी होते. तर ह्या किमया वाणाचा तेलाचा उतारा हा अठरा पॉईंट पंचवीस टक्क्यापर्यंत आहे, त्यामुळे सुद्धा शेतकरी बांधव या पिकाला आपण तिथे प्रेफरन्स देऊ शकतो. तर हे सोयाबीन पिकाविषयी इथे माहिती तुम्हाला मिळाली असेल.
धन्यवाद मॅडम, महत्वाचे सोयाबीनच्या वाण बद्दल दिल्याबद्दल. आणि आता मका पण खरीप मध्ये लागवड केली जाते आणि मक्याचे कोणते प्रमुख वाण आहेत?
आता मका पीक जसं आपण सांगितलं, मका पीक आपल्या सगळ्यांना माहिती आहे, खरीप आणि रब्बी या दोन्ही हंगामात घेतलं जातं. हे पण पीक शंभर ते एकशे दहा दिवसात निघले जातं. बऱ्याच वेळा ह्या पिकाचा आपण मिश्र पिकात पण वापर करतो. आता ह्याची वाणं सांगायची झालं तर बायो नऊ सहा आठ एक, एच क्यू पी एम हे एक आणि एच क्यू पी एम पाच असे हे वाण आहेत. आता ही जी नावं दिली असतात त्यांचे हायब्रिड, काही त्यांच्या सिरीज असतात, कलर वरून त्यांच्या गुणधर्मावरून हे वेगवेगळ्या ज्या कंपन्या आपल्याला माहिती आहे, मैको सारख्या असू द्या किंवा अजित सीड्स असू द्या, हे काय करतात दरवर्षी नवीन नवीन वाणांमध्ये निर्मिती करतात, त्यांच्यामध्ये गुणधर्म ऍड करून हायब्रिड वाण बाजारात उपलब्ध होतात. आता ह्या सगळ्यांचे दाणे जे आहेत म्हणजे बायोचे आणि एच क्यू एम एक चे हे पिवळसर दाणे असतात. आता इथे तुम्हाला इथे यील्ड पण दिसायचं असेल तर ह्या वाणाचं यील्ड जे आहे म्हणजे ह्या वाणाचं उत्पादन आपल्याला एकरी चोवीस ते अठ्ठावीस क्विंटल एवढ्यापर्यंत मिळतं. जर एच क्यू पी एम चा विचार केला तर हे चोवीस ते सव्वीस देतं, पण आपल्याला सोबत उत्पादन किती देतं त्यासोबत ते प्रतिकारक्षम किती आहे कीड रोगास हे पण बघणं तेवढंच गरजेचं आहे. तर करपा आणि खोडकिडीस हे प्रतिकारक्षम असतं. आणि दुसरं आपण वाण बघितलं तर एच क्यू पी एम पाच जे आहे ते पण खोडकिडीस प्रतिकारक्षम आहे आणि ह्याचं उत्पादन बावीस ते चोवीस इतकं येतं. आता मी इथं थोडी डिटेल माहिती अजून काही वाणांची देते. त्याच्यातलं मध्यम कालावधीत आणि खूप लवकर परिपक्व होणारं असं मक्याचं वाण, ते इथं बघू शकताल तुम्ही शेतकरी बांधवांनो की मध्यम कालावधीत होणारं नव्वद ते शंभर दिवस आणि लवकर म्हणजे ऐंशी ते नव्वद आणि त्यातल्या त्यात अति लवकर होणारं सत्तर ते ऐंशी दिवसात होतं. जर आपण लागवड केल्यापासून आपल्या हातात जर पीक हे सत्तर दिवसात येतंय तर येणारा नफा म्हणजे त्याच्यापासून मिळणारी मिळकत जी असते ती आपल्याला लवकर येईल शेतकरी. त्याच्यामुळे आपण अशा वाणांना सुद्धा प्रेफरन्स देणं खूप गरजेचं आहे. इथे नव्वद ते शंभर दिवसात तुम्ही बघू शकता राजश्री, बायो, फुले महर्षी ही वाणं आहेत. त्याचे आपण आताच त्यांचे गुणधर्म बघितले, त्याच्यात अठ्ठावीस ते तीस क्विंटल हे खरीपात देतं. तर तुम्ही जर हेच वाण रब्बी पिकात सुद्धा लावलं तर आपल्याला ते जवळपास अडोतीस ते चाळीस क्विंटल एवढं आपल्याला ते तिथं उत्पादन देतं. त्यानंतर इथं बघू शकता ह्या कमी लवकर पक्व होणारं म्हणजे सत्तर ते ऐंशी दिवसात जर येणारं वाण बघितलं तर हे पुसा संकर मका एक नावाचं जे आहे त्याचा रंग थोडासा नारंगी पिवळसर असतो, तर हा खरीप हंगामात घेणं योग्य आहे. तर हे साठ सोळा ते वीस क्विंटल एवढं देतं. आता बघा शेतकऱ्यांना असं नाही होत की एकाच वाणात खूप सगळेच गुणधर्म खूप चांगल्या प्रकारे मिळतील. काही ठिकाणी तुम्हाला क्विंटल उत्पादनात एक दोन क्विंटलचा फरक मिळेल, पण तेच तुम्हाला पीक लवकर उत्पादन आहे. काही उशिरा देतील पण त्यांचं उत्पादन तुम्हाला अठ्ठावीस ते तीस मिळेल. तर आपल्याला आपल्या परिस्थितीनुसार कुठलं योग्य आहे हे घेऊन आपण त्याचे गुणधर्म बघून पडताळणी करून घ्यायची आहे.
आणि इथे जी दुसरी दोन आहेत महाराजा आणि विवेक संकरित मका सत्तावीस, ही पण तुम्हाला वीस, चोवीस, सव्वीस असं जसं आपण त्याचं व्यवस्थापन करतो त्यानुसार ही पिके तुम्हाला इथे शेतकरी बांधवांना उत्पादन देऊ शकते. सो अशा प्रकारे तुम्ही मका आणि सोयाबीन ह्या दोन पिकांची वाणांची निवड करता करू शकता.
धन्यवाद मॅडम. आता वाण निवडल्यानंतर प्रमुख कोणती काळजी घ्यावी का? कारण आता बाजारामध्ये आपण बघतोय बातम्यांमध्ये की बियाण्यांचा तुटवडा जाणवतोय, बियाणे उपलब्ध नाहीयेत, अशा प्रकारच्या बातम्या आता आपण बघतोय. कोणती काळजी घ्यावी का मॅडम यावेळेला?
बरोबर आहे. ही लगभग सगळी एक पंधरा दिवसाची एक महिन्याची असते. खरीप हंगाम सुरू झाला, शेतकऱ्याच्या मशागतीचे वगैरे नांगरणीचे कामं झाले की मे महिन्याच्या शेवटी जूनच्या पहिल्या पंधरवाड्यात आपल्याला खूप लगबग लागते ती बियाणे खरेदीची. मग एकदा सगळी झुंबड उडते आणि मग तुटवडा निर्माण होतो. अं, बऱ्याच वेळा शेतकरी बांधवांनो आपण पेपरमध्ये बघतो की बोगस बियाणं काय असतं. बोगस बियाणं म्हणजे लागवड झाल्यानंतर ते उगवत नाही, दुबार पेरणी करावी लागते. तर आपल्याला सुरुवातीलाच काळजी घ्यायची की आपलं नुकसान आपल्याला कशा प्रकारे आणि आपण कुठं कुठं काळजी घेऊन ते कमी करू शकतो. सो छोट्याशा ह्या टिप्स आहेत ह्या शेतकरी बांधवांनी लक्षात ठेवायच्या जेव्हा तुम्ही बियाणं खरेदी करायला जातात. सोपा आहे बियाणे खरेदी करा. चला आता आपल्या ह्या वेबिनार मधून त्याच्यानंतर न्यूजपेपर मधून तुम्हाला माहिती मिळेल की कुठले वाण चांगले आहे किंवा आपल्याला कंपन्यांकडून पण माहिती मिळते. आपण एक ठराविक वाण जर विकत घ्यायचं ठरवलं तर खरेदी करताना शेतकरी बांधवांना आवर्जून पॉकेटाच्या पाठीमागे दिलेली माहिती एक वाचून घ्यायची. दोन मिनिटात आपण ती माहिती, काय माहिती दिलेली असते तिथं की त्याची उगवण क्षमता किती आहे, त्याची शुद्धता किती आहे, वजन आहे की नाही, बीज प्रक्रिया केलेली आहे की नाही, आणि सगळ्यात महत्वाचं तपासणीची तारीख. आपण घरी जेव्हा औषधं गोळ्या घेतो त्या तपासून बघतो की त्याची एक्सपायरी डेट किती आहे. त्याच पद्धतीने ह्या बियाणांची आपण आपण तपासणी करून घेणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यात ओलावा किती आहे, पिकावाईज ओलावाचं प्रमाण हे कमी जास्त असतं आणि महत्वाचं उगवण क्षमता आपण बघणं सुद्धा खूप गरजेचं आहे. आणि मी बीज प्रक्रिया ह्यासाठी सांगितली की त्यावरून आपल्याला निर्णय घेता येतो की आपण ती बीज प्रक्रिया पुढील करायच्या का नाही. तर सोपा आहे, वाण निवडताना पॉकेटावरची दिलेली माहिती वाचून घ्यायची. काही डाऊट्स असतील तर आपण त्या कंपन्यांशी संपर्क साधू शकतो किंवा आपल्याला आपले लोकल जे दुकानदार आहेत ते सुद्धा त्याविषयी डिटेल माहिती देऊ शकतात किंवा तुम्ही आमच्याशी खेतीबडीशी सुद्धा संपर्क साधू शकता.
धन्यवाद मॅडम माहिती दिल्याबद्दल. मॅडम आता तुम्ही म्हटले की उगवण क्षमता, तर आता काही शेतकरी बांधवांनी ही उगवण क्षमताची चाचणी करू शकतात का किंवा करावी का?
नक्कीच शंभर टक्के सोयाबीन पिकात तर उगवण क्षमता चाचणी ही अनिवार्यच आहे. का? कारण आपल्याला माहिती आहे सत्तर ते ऐंशी टक्के लोक सोयाबीनचं वाण हे स्वतःच वापरतात. स्वतःच म्हणजे मागील वर्षी मी सोयाबीन पीक लावलंय, माझं ठराविक एवढं उत्पादन आलंय, त्यातलं काही किलो मी वाण बाजूला काढून ठेवतो की जेणेकरून मी यावर्षी त्याच बियाणांचा वापर करेन. पण जेव्हा आपण घरगुती बियाणं वापरतो त्यावेळेस शेतकरी बांधवांनो लागवडीपूर्वी त्याची चाचणी प्रक्रिया ह्या गरजेच्या गोष्टी आहेत जेणेकरून उगवणीमध्ये आपल्याला नुकसान होणार नाही. खूप सोपी पद्धत आहे. मी इथं तुम्हाला उगवण क्षमता चाचणी कशी करायची हे सांगते. इथे आपण बघू शकतो फोटोमध्ये की उगवण क्षमता चाचणी करताना आपण जे बियाणे आहेत ते घ्यायचे आहेत. शंभर जर तुम्ही बियाणे घेतले, समजा सोयाबीनचे शंभर दाणे घ्यायचे, गोणपाट ओलं करून घ्यायचं, आपल्याकडे गोणपाट असतं, ते अशा पद्धतीने ओळीने त्या बियाणे त्याच्यावर आपल्याला ठेवायचे आहेत आणि ते बिया गोणपाट वरून एक ओलं म्हणजे ओलावा असलेलं गोणपाट असावं, कोरडं नसावं, ते त्याच्यावर झाकून ठेवायचं आहे आणि आपल्याला एक पाच सात दिवसांनी ते उघडून बघायचं आहे, बरोबर. तर ह्या शंभर दाण्यांमधल्या किती दाण्यांना अंकुर फुटलेले आहेत, तिथे तुम्हाला फोटो दिसतील, तर ते किती फुटलेत ह्याच्यावरूनच आपली उगवण क्षमता चाचणी होते. कमीत कमी शंभरातले सत्तर, ठीक आहे, शंभरातले सत्तर म्हणजे किती टक्के, सत्तर टक्के बियाणे उगवण झालेली पाहिजे, तर आपलं बियाणं आपण शेतामध्ये अं पेरणीसाठी वापरावं अशी आपण शिफारस करतो. मग ह्या पद्धतीने लोकल म्हणजे घरगुती जर बियाणं वापरतोय तर ही क्षमता चाचणी करायची आहे. सोप्या पद्धतीने गोणपाटावर बियाणं ठेवायचं, पाच ते सहा दिवसांना त्याची उगवण क्षमता किती झाली आहे तपासायची. शंभर पैकी सत्तर कमीत कमी जर बियाणे उगवले तर आपण नक्कीच त्या बियाणांची लागवड करू शकतो.
धन्यवाद मॅडम. बघा शेतकरी मित्रांनो, काही शेतकरी बांधव हे करत नाहीत, करणं गरजेचं आहे, खूप गरजेचं आहे. मॅडम आता बीज प्रक्रिया महत्वाचा विषय, कोणतेही पीक उगवण्यासाठी बीज प्रक्रिया आहे तर कशा प्रकारे केली पाहिजे पेरणी करण्याच्या आधी बीज प्रक्रिया?
आता शेतकरी बांधवांनो हे लक्षात ठेवा की बीज प्रक्रिया मी आपण आताच वाचलं की बघितलं की पॉकेटवर माहिती आपल्याला वाचायची, बरोबर. बरेचसे कंपन्या बीज प्रक्रिया ह्या करूनच देतात, त्यामुळे परत शेतकरी करत नाही. पण आपण जैविक बीज प्रक्रिया केली तर अजून उत्तम आहे. बाजारात ज्या कंपन्यांच्या बीज प्रक्रिया येतात त्या रासायनिक असतात. जर आपण जैविक बीज प्रक्रिया केल्या तर त्या नक्कीच फायदेशीर ठरत. तर काय करायचं आहे, बियाणे उगवण क्षमता चाचणी आपण करून बघितली, ठरलं की मला ह्या बियाणांची लागवड, जेवढं बियाणं आपण एकर घेतोय शिफारसनुसार ते घ्यायचं आहे, त्या प्रमाणानुसार तुम्ही तिथे त्याला जैविक बीज प्रक्रिया करायची आहे. तर आर्या बायोलाईफचे प्रोमॅसिस ए आणि ट्रायकोपिम हे दोन उत्पादन आहेत ज्यांचा तुम्ही बीज प्रक्रियेसाठी वापर करू शकता. प्रोमॅसिस ए हे पिकाच्या चांगल्या उगवण क्षमतेसाठी, वाढीसाठी तुम्हाला फायदेशीर ठरतं, तर ट्रायकोपिम हे आपल्याला रोगांपासून आपल्या पिकास वाचवतो. त्यामुळं सुरुवातीपासून जर बीज प्रक्रिया केली असेल तर आपल्याला बियाणांपासून उद्भवणारे रोग आणि सुरुवातीच्या काळात उद्भवणाऱ्या रोगांसाठी पिकांमध्ये प्रतिकार क्षमता तयार होते आणि त्या पद्धतीने तुम्ही आपल्या पिकास वाचवू शकता. त्यामुळे बीज प्रक्रिया करणे हे खूप गरजेचं आहे.
धन्यवाद मॅडम माहिती दिल्याबद्दल. काही शेतकरी बांधवांचे प्रश्न आले आपण ते घेऊया.
हा, नक्की.
मॅडम आता बघा, नितीन सोनवणे साहेबांनीच आता प्रश्न विचारलेला आहे की रासायनिक व जैविक बियाणे प्रक्रिया एकत्र केली तर चालेल का?
चांगला प्रश्न आहे सोनवणे साहेब. मोस्टली बऱ्याच शेतकऱ्यांना हा ह्या प्रश्न म्हणजे हे कन्फ्युजन असतं की माझ्या जो रासायनिक औषध पण आहे आणि जैविक पण आहे, मग मी ते एकत्र मिक्स करणार. जसं की फवारणीच्या वेळेस पण आपण करतो की रासायनिक आणि जैविक औषध एकत्र मिसळून फवारणी, पण कधीही तसं करायचं नाही. प्रत्येक वेळी जेव्हा जेव्हा आपण रासायनिक आणि जैविक औषधांचा वापर करतो ती वेगवेगळी वापरायची. आता बीज प्रक्रियेसाठी सुरुवातीला रासायनिक औषधं वापरायची आणि नंतर एक तीन चार तासाचा अंतर ठेवून आपण जैविक वापरू शकतो, दुसऱ्या दिवशी करू शकतो, पण शक्यतो एकेच दिवशी आपण सांगतो जेणेकरून दुसऱ्या दिवशी आपल्याला त्याची पेरणी करता येते किंवा लागवड होते. तर त्यामुळं रासायनिक प्रक्रिया करून घ्यायची आणि एक तीन ते चार तासाच्या अंतराने कमीत कमी आपण जैविक औषधाची तिथे प्रक्रिया करू शकतो.
धन्यवाद मॅडम. पुढचा प्रश्न विचारलाय हनुमंत जाधव साहेबांनी विचारलाय की सोयाबीन एकरी बियाणे किती वापरावे?
अच्छा, जाधव साहेब, आता हा प्रश्न म्हणजे एक नॉर्मली ठराविक आपलं ठरलेलं असतं एकरी एवढं बियाणं वापरायचं, पण आपण शक्यतो विद्यापीठांच्या शिफारशीनुसारचा वापर करतो. सुरुवातीला विद्यापीठ जे वाहनं यायची बाजारात उपलब्ध व्हायची त्याचं आपल्याला एक तीस किलो पर्यंत ते सांगायचे की वापरा, पण सोयाबीन पिकात आता अशी हायब्रिड वाहनं आहेत की ज्याचं प्रति एकर म्हणू शकतो आपण बियाणांचं प्रमाण पण त्यांनी कमी केलंय, तर आपला त्याच्यात फायदाच आहे. त्यामुळे सोयाबीन पिकासाठी चोवीस किलो पासून तीस किलो, जास्तीत जास्त तीस किलो शेतकरी बांधवांनो, पण तुमचं वाण कुठलं आहे, कुठल्या कंपनीचं आहे तपासून शिफारसीत कमीत कमी चोवीस ते तीस किलो प्रति एकरी जाधव साहेब आपण सोयाबीनचं बियाणं वापरू शकतो.
धन्यवाद. कमल राजपूत सरांनी प्रश्न विचारलाय, पेरणी करताना खत कोणते वापरावे? खूप शेतकरी बांधवांना हा प्रश्न पडतो.
बरोबर आहे. आता आपण हा पण वेबिनार अजून पुढच्या ह्याच्या डिटेल घेणार, पण आपण विचारला हा प्रश्न साहेब राजपूत साहेब तर सांगते. आता तुमची वाणांची निवड झाली, त्यानंतर तुम्ही बीज प्रक्रिया केली, उगवण क्षमता झाली आहे, सगळं सेट झालंय. आता पाऊस झालाय आणि I think आपण बेसल डोसचा पण विचार करतोय, म्हणजे खतांची पण आपण खरेदी करणार. तर जर तुम्ही सोयाबीन पीक लागवड करणार असाल तर डीएपी, एमओपी आणि सल्फर, म्हणजे सल्फर का, कारण सोयाबीन पिकासाठी गंधक हे खूप गरजेचं असतं, त्यामुळे सोयाबीन पिकात गंधकाचा वापर हा आपण बेसल खतामध्येच करतो आणि ते दहा किलो प्रति एकर एवढ्या प्रमाणात आपण वापरायचे. डीएपी पासष्ट आणि म्युरेट ऑफ पोटॅश जे आपण म्हणतो ते वीस किलो आपण तिथे वापरायचे. So D A P, muriate of potash आणि सल्फर हे तीन खतं आपल्याला तिथे प्रति एकरी बेसल डोस मध्ये एक पासष्ट, वीस किलो आणि दहा किलो सल्फर या प्रमाणात आपण घालू शकतो बियाणांच्या लागवडीसोबत.
धन्यवाद मॅडम. बघा शेतकरी मित्रांनो, कोणतंही पीक लागवड करायची म्हटलं की तुम्हाला गरज आहे तिची सल्ल्याची. तर तुमच्याकडं खेतीबडी फार्म मोबाईल ऍप्लिकेशन आहे, नसेल तर डाउनलोड करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पिकाचा सल्ला वेळेत तुमच्या हातात शेतीच्या बांधावरती मिळेल. जरी तुम्हाला वाटत असेल कोणता विषय आपण घ्यावा तोही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका, जेणेकरून आपण त्या विषयाचा वेबिनारचं आयोजन करूया. मॅडम खरंच खूप खूप धन्यवाद माहिती आपल्या शेतकरी बांधवांना दिल्याबद्दल. तर शेतकरी बांधवांनो, भेटूया पुढच्या शनिवारी. धन्यवाद.
नमस्कार.